खरी गर्दी होते ती ह्याला बघायला, टायगर. गर्दी बघा तिकडे. तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश ठसाळ पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट मुलुंड स्टेशनवरून. तर आम्ही सर्व जातोय आज कुठे, राणीच्या बागेत ना. आम्हाला थोडा उशीर झाला, जवळजवळ 3:30 वाजले. ती 5 वाजेपर्यंत राणीची बाग चालू असते. जर मे बी आपल्याला ते नाही बघायला भेटलं तर आपण तिकडे जातो, अजून कुठेतरी परिसरात फिरणार आहोत ना. तर बघूया हँगिंग गार्डन का कुठे जातोय ते. तर असं मुंबईला फिरायला जायचं आहे. चला तर मग जाऊया म्हटलं, मोकळा संडे होता. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब
सबस्क्राईब करो, करो. तुम्हाला आता आवाज आला नसेल ऐकायला, इथे कुठेही आहे. आता आमची फास्ट ट्रेन येते म्हणून मुलुंडला आम्ही आलोय. आणि चला आता इथून आता लगेच जाऊ आपण ट्रेनमध्ये बसून डायरेक्ट नॉनस्टॉप भायखळा. भायखळा उतरल्यावरती तुम्हाला दाखवतो नक्की आपण नक्की कुठे जातोय ते टायमिंगनुसार. चला तर मग भेटूया पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा आमची ट्रेन आलेली आहे आता. हे बघा आताच आम्ही ट्रेनमधून उतरलो आणि आपल्याला ह्या साईडला भायखळ्याला उतरून बाहेर पडायचं आहे तिकडे जाण्यासाठी. आम्ही ऑनलाईन तिकीट काढली आहे, तर बघूया आपल्याला किती उशीर होतोय. तर लवकर लवकर आपण जाणार आहोत. ऑलरेडी बघा वाजल्यात किती, 4:15. आणि तिथे असं दाखवलं की 5ला ते बंद होतं. सो आम्ही तिकीट अगोदरच काढली आहे. चला तर मग जाऊया. आलोय आता बाहेर आणि इथून आता डायरेक्ट सरळ पुढे. आतमध्ये जायला गर्दी बघा मित्रांनो, मागे परत परत पूर्ण लाईन लागली, तिकडे पूर्ण लाईन आहे. आम्ही पण आता चाललोय. बघा जस्ट आतमध्ये इंटर केलं आपण आणि इंटर केल्यावर तसं सगळीकडे ही आहे. तर मी तर फर्स्ट टाइम आलोय, त्यामुळे बघावं लागेल कुठे कुठे काय काय आहे.
इथून स्टार्ट आहे.
तर कौशल आपल्याला सांगतोय त्यानुसार आपण जातोय. तर माझ्यासोबत एक कौशल आहे, कौशलची बहीण सिद्धी आहे आणि तोच कौशलचा कोण, कौशल भाचा ना तुझा का भाऊ? तर कौशलचा आत्याचा मुलगा. तर यश, त्याच्यासाठी खास आम्ही आलो, कारण का त्याला लायन बघायचा होता. लायन तर नाही ते, पण त्याला टायगर वगैरे आपल्याला बघायला भेटला तर बघूया, दाखवू.
तर इथे बघा पूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठे काय आहे ते सगळे ह्या मॅपवरून तुम्ही जाऊ शकता. चला जाऊया पुढे. आमच्या यशला लायन बघायचा होता. यश, यश लायन बघ, तो बघ बॅनरवरती आहे. थांबा मी लवकरच येत आहे. अजून आलेला नाही राणीच्या बागेमध्ये लायन. सो आमच्या यशला लायन बघायचा होता, तो त्याला नाही बघायला भेटलाय, बट बघूया टायगर बघायला भेटतोय का. तर असं आम्हाला वाटतं की इथे वाघ बघायला भेटतोय, कारण का तिथे जास्त गर्दी आहे. सो तिकडे पण जाऊन बघूया की तो आपल्याला दिसतोय का. गर्दी बघा, एकदम मागच्या साईडला आहेत, तर ते बघायला भेटतील की नाही काय कळत नाही नीट. हे बघा इथे आहे लपलाय बघा, हा बघा, हा बघ दिसतोय बघ समोर. हे बघा, बोलो त्याला, बोलो यश. हे बघा मित्रांनो, खरी गर्दी होते ती ह्याला बघायला, टायगर. गर्दी बघा तिकडे, आणि तो दिसतोय की नाही ते तर माहिती नाही, बट तिकडे गर्दी बघा. आम्हाला मागाशी वाटलं ते भालूच्या इथे टायगर आहे की काय, बट तसं नाहीये. इथे टायगर जो आहे तो बघण्यासाठी गर्दी आहे बघा केवढी. काय माहिती बघायला भेटेल की नाही. हे बघा मित्रांनो, कोल्हा आहे हा बघा
मासे आपण तिकडे ऍपलवर खालती जाऊन बसलो होतो ना, तर इकडे यायला पाहिजे ना.
मित्रांनो, खूप मोठी आहे ही काय बोलतात ना राणीची बाग. त्यामध्ये असं बोलतात ना की आलो की कुठे फिरायचं आणि कुठे नाही, आणि जी गर्दी आहे त्या गर्दीमुळे पण आपल्याला कन्फ्युज व्हायला वाटते की नक्की कुठे जायचं आहे. त्यांनी सगळं इन्स्ट्रक्शन दिलं, पण वाघालाच बघायला एवढी गर्दी आहे नाही बघा इथे. आम्ही तो निर्णय अजून सध्या तरी स्किप केला, म्हटलं की जाताना बघूया, कारण का आता खूप गर्दी आहे आणि तो खूप बोलतात ना असा एका कोपऱ्यात जाऊन बसलाय, त्यामुळे दिसत पण नाहीये. सो बघूया आपण थोड्या आधी बाग एक्सप्लोर करूया अजून दुसरी, आणि त्यानंतर मग शेवटाला इकडे येऊया. मित्रांनो आतमध्ये आलात तर आतमध्ये खाण्यासाठी स्नॅक्स वगैरे पण कॅफे अवेलेबल आहे. तुम्ही येऊन इथे जा, असं फॅमिलीसोबत आलात तर नक्की इथे कॅफेमध्ये वगैरे आतमध्ये खाऊन वगैरे एन्जॉय करू शकता. हे बघा हे बघा मित्रांनो, इथे पानगेंडे आहेत जे की नेहमी पाण्यातच असतात आणि केवढ्या मोठे आहेत बघा, आणि तसे वरती मान काढून बघत असतात. हे खूप जवळ आहे, आपण मगाशी पण तिथे दाखवलं, ते थोडे लांब होते, हे इथून थोडे जवळून पाहायला मिळतात आपल्याला. हे बघा,
मंकी बघायला.
आता तिकडे मंकी आहेत, सो आपण ते बघायला जाऊया. हे बघा कुठे वरवरती चढलेले आहेत. मित्रांनो, आता आम्ही इथून थोडा स्प्राईट घेतलाय बघा हे, आणि पितोय. हरिण आहेत ना हे बघा मित्रांनो,
फोटो मस्त येतील. चांगली फोटो येतील.
हे बघा बाराशिंग म्हणून जे पण फेमस आहेत ते सुद्धा आहे इथे.
आतमध्ये जाऊन बघ, आतमध्ये जाऊन पण तुझ्याशी घाबरतील ते, घाबरणार नाही तुझ्याशी.
हे बघा, हे बघा मित्रांनो, बाराशिंगा म्हणून जे फेमस प्राणी आपला जे आपण बोलतो, हे बघा सगळे इकडे आहेत. हरिण वगैरे सर्व एकत्र आहेत इकडे.
पळतो तो.
हे बघा, पेंग्विन पाहण्यासाठी एक वेगळाच इथे काय बोलतात एरिया आहे किंवा एक असं पेंग्विन कक्ष म्हणून इथे ही आहे. तर आता एंट्री तर चालू आहे तिकडे बघा, 5 वाजत आलेत, मे बी वाजले तर 3 मिनिटं बाकी आहेत, तर आपल्याला एंट्री तर आहे दिसते आतमध्ये, तर जाऊया आणि बघूया, जर बघायला भेटलं तर नक्की बघूया.
पेंग्विन बघायला गर्दी बघा मित्रांनो, आतमध्ये दिसतात ते बघा. हे बघा. तर मित्रांनो, पेंग्विन आपण आतमध्ये आता बघितले. तिथे ॲक्च्युली शूटिंग अलाउड नाही आहे म्हणजे बऱ्यापैकी, पण तरी पब्लिक करते. आपण पण थोडा एक नियम नाही पाळला, आपण तिथे तुम्हाला दाखवण्यासाठी पेंग्विनचं शूट केलं आहे. तर ते तुम्ही मला नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला ते बघून. ते स्टॅच्यूसारखे असतात, अर्धे उभे आणि अर्धे असे आपल्याकडे टकमक टकमक बघत असतात. तसं त्यांना एक वेगळी सेपरेट रूम दिलेली आहे त्यांचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. सो खूप भारी वाटलं. आणि ते फटाफट ॲक्च्युली ते फटाफट आम्हाला बघायला भेटलं, कारण का तिथे मॅनेजमेंट सगळेजण आहेत प्रॉपर, सर्वांना पुढे मागे करतात. सो त्यामुळे ते बघायला आम्हाला भेटलं. चला तर मग अजून बघूया पुढे अजून काय बघायला भेटते. 5 तर वाजून गेले, झू टाईम आता बंद व्हायचा आला. तर बघूया अजून काय काय बघायला आपल्याला तिथे भेटते. हे बघा, आता आपण पक्ष्यांचे नंदनवन म्हणून जे आहे ते सर्व मला वाटतं पक्षी बघायला भेटतील, तिथे जातोय. सो आतमध्ये जाऊन बघूया की आपल्याला काय काय बघायला भेटते, कोणते कोणते पक्षी बघायला भेटतात ते. मे बी मोर वगैरे असेल, मोर वगैरे नसेल तरी असंच एक आपले बोलतात ना की घार वगैरे असेल तर ते जाऊन बघूया. बघा, एंट्रीलाच आपल्याला हा युनिक पक्षी दिसलाय बघा. हा पक्षी जो आपल्या सर्वांना माहिती आहे तो म्हणजे पोपट. हे बघा, तिथे बसलेले आहेत. पोपटावरून गाणं बोलतोय यश. आणि हे बघा, इथे पोपट आहेत. हे बघा, कॉकटेल म्हणून जो ओळखले जातात, कॉकटेल, त्यासाठीचे ते बघा, त्या प्रजातीचे हे पक्षी आहेत. हे बघा, बघा इथे सुद्धा बरेच सारे आहेत.
तर मित्रांनो, आम्ही मोर शोधत होतो, तर मोर काय दिसला काय कौशल?
भेटला नाही.
<laughs> नाही दिसला तिथे मोर. तर काय माहिती, बरेच पक्षी वगैरे इथून आता कमी केलेले आहेत. ते कालानुसार का कसे काय हे करतील काय माहिती नाही. बट अजूनपर्यंत कसं वाटलं कौशल राणीच्या बागेत फिरून?
मज्जा आली.
मजा आली. अजूनपर्यंत पाहिजे तसं.
आता इथे ते साप आहेत, साप, कासव अजून बाकी आहेत ना.
अच्छा, इथे आहेत, पुढे आहेत का? आहे बघा, इथे समोर आहेत. तर तिथे पण जाऊया आणि दाखवतो मी तुम्हाला ते बघायला भेटलं तर. तर हे बघा मित्रांनो, इथे कासव आहेत सगळे. बघा कसे अर्धे दगडावरती आहेत, अर्धे पाण्यात तरंगतात. ते बघा.
काय आहे तो?
काय यश बोल?
काय आहे? टॉर्टॉईज. कासव, कासव काय आहे?
काचव काचव कासव कासव बोलतोय तो. हे बघा, बुट्टी कासव म्हणून आहे जो की. हे बघा, हे थोडे असे गरमीमध्ये राहतात. हे बघा, त्यांची तिथे केअर पण चालू आहे. हे बघा, बघा मित्रांनो, मगर आहे. कसे थांबलेत बघा, दोन मगर लाईनीत लाईनीत आहेत. बघा,
तीन आहेत.
त्या खरोखरच आहेत का, का अशा स्टॉप आहेत त्या एका जागेवर
आहेत ना भाई, मला दुसऱ्या मगर आहे तरी.
आहेत? हे बघा, आणि एक तिकडे आहे. हे बघा, स्टॉप असतात त्या.
दिसली?
आणि पण बघा, इथून दोन्ही साईडून व्ह्यू आहे, आपण खालून पण जाऊन बघू शकतोय बघा.
बाबू तिकडे खालती हो, काचेवर
हा बघितला, हा खालून व्ह्यू होता मित्रांनो. आणि त्या साईडला मगर तर एकदम खूप जवळ आहे, तिथे पण जाऊन आपण बघूया. हे बघा, हे बघा.
एक युनिक एंट्री गेट आहे बघा साखळ्यांचं. यामध्ये असे त्या साखळ्या आपल्याला बाजू करून जायच्यात, वाचतात. हे बघा. <laughs> तर इथे एक आपल्याला पान पक्षी सर्व बघायला भेटतात. हे बघा, हे बघा, सर्व पाण्यातले पक्षी आहेत. तो एक कौशल जाळीच्या बाहेर आहे, तो बघ. तो बाहेरून आला आहे ना बघायला. हा बघा, त्याची चाल बघा मित्रांनो, फुल लाईटीमध्ये. आणि त्याने आता पट्टी केली आहे. हा बघा, खूप छान आहे. आसपासचा परिसर मित्रांनो खूप आसपासचा खूप भारी आहे. तर तुम्ही असं फॅमिलीसोबत वगैरे येऊ शकता, मस्तपैकी आपल्या लहान मुलांना वगैरे फिरवू शकता इकडे. हे बघा, सर्वीकडे अशी लहान लहान मुलंच आहेत आणि खरंच खूप भारी आहे अनुभव. मी तर पहिल्यांदा आलो राणीच्या बागेमध्ये आणि खूप मोठी आहे ॲक्च्युली. तर तुम्हाला असं फिरायला पण वेळ जातो, त्यामुळे तुम्ही जर लवकर आलात तर नक्की तुम्ही सर्व काही बघू शकता. तर बघूया, आमचं टायगर बघायचं बाकी आहे. तर वाजलेत 5:30, तर बघूया तो बघायला देतात का आपल्याला. जर तो बघायला भेटला तर नक्की बघूया. आणि अजून काय असेल दाखवायचं बाकी राहिलं असेल तर ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो आतापर्यंत व्हिडिओला लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघूया आपल्याला टायगर बघायला भेटतोय का, ज्यासाठी आपण आलोय खास. बॅड लक मित्रांनो, आपल्याला काय वाघ बघायला भेटला नाही, उशीर झालाय. त्यामुळे मला वाटतं तो संध्याकाळ झाली म्हणून तो पण गुफेत गेला आतमध्ये. बराच वेळ थांबलेलो आम्ही दाखवायला, बट तो काय कुठे दिसतच नाही. म्हणजे कुठल्या कोपऱ्यात आहे, कुठे झोपलाय, कुठे गुफेत आतमध्ये थांबलाय, काहीच कळत नाही. त्याचा आपण स्पॉटिंग घेऊ नाही शकत. त्यामुळे आम्ही बराच वेळ थांबलो, तर म्हटलं उशीर झाला तर जाऊया. तर म्हणून मग आता पुढे दुसरं काय एक्सप्लोर करायला भेटते का ते, त्यासाठी जातोय पुढे.
तर मित्रांनो, आता आम्ही बऱ्यापैकी बाग फिरलो. जवळजवळ मला वाटतं आता बघा 5:45 झाले. आम्हाला वाटलं की 5पर्यंत बंद करतील, पण नाही, त्यांनी एंट्री बंद केली, बट आतमध्ये सगळ्यांना फिरून देतात. सो आमचा एक्सपिरियन्स तर खूप भारी होता. कौशल, तुला कसं वाटलं?
मजा आली.
मजा आली ना? सर्व आपण प्राणी पक्षी जे बघितले. सिद्धी, तुला कसं वाटलं? खूप मजा आली ना? हो, आपल्या ॲक्च्युली आम्हाला टायगर बघायचं होता, हत्ती बघायचं होता, बिबट्या बघायचा होता आणि मेन आमच्या यशला काय बघायचं होतं? यश काय बघायचं होतं?
यस, मजा आली, मजा आली.
हा, आणि मजा आली, मजा आली.
ते बोल, मजा आली, मजा आ गया, मजा मजा आ गया बोल, मजा आ गया.
सबस्क्राईब, मजा आएगा. त्यांनी खरोखर खूप एन्जॉय केलं. त्याला लायन बघायचा होता, बट सिंह इकडे अजून आलेला नाहीये. तो कमिंग सूनच दाखवतात, काय माहिती कधी येणार आहे. बरेच दिवस झाले बोलतात, 1-1.5 वर्षापासून असंच सांगितलंय की येईल येईल, पण लायन काय आम्हाला बघायला नाही भेटला, ना टायगर बघायला भेटला, ना हत्ती बघायला भेटली, ना बिबट्या बघायला भेटला. हा, बट आम्ही बघितलं काय काय, तर तुम्ही बघितलं आपल्या ह्याच्यावरती आपण पेंग्विन बघितलं, कोल्हा बघितला, त्यानंतर आपण पानगेंडा बघितला, सोबतच आपण हे बघितले, हरण सांबार वगैरे बघितलं आणि पक्षी बघितले. तर बऱ्यापैकी आपण एक्सप्लोअर केली ही बाग, जेवढं दाखवायला जमलं तेव्हा. हिच्यामध्ये टायमिंग खूप कमी पडतो, आपल्याला लवकर यावं लागतं. जर तुम्ही आलात तर फॅमिलीसोबत वगैरे तरी लवकर या आणि आरामात तुम्ही सगळी बाग एक्सप्लोअर करू शकता. फिरायला खूप दमायला होतं आणि आतमध्येच थोडं स्नॅक्स वगैरे पण असं छोटे कॅफे वगैरे आहेत, तिथे तुम्ही थोडंफार खाऊ वगैरे शकता. चला, तुम्ही एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलवरती नवीन तर सबस्क्राईब करायलाच तुम्ही. भेटूया असं पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, काय काय नवीन दाखवायला भेटतंय तर बघूया. अजून ही बाहेर पडतोय, जर काय दाखवायला भेटलं तर ते नक्की दाखवेन, अदरवाईज इथे व्हिडिओ हा एंड करतो आणि असेच नवीन नवीन कंटेंट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर तुम्ही देखील तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत इथे संडेला वगैरे कधीतरी नक्की प्लॅन करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care, bye.